नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
इंदिरानगरमध्ये चोरीच्या वाढत्या घटनांवर अंकुश लावण्यासाठी जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले होते. टिटवाळा पूर्वेकडील इंदिरानगर परिसरात गेल्या काही दिवसांपासून वाढलेल्या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या पार्श्वभूमीवर स्थानिक व्यापारी आणि नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी तसेच पोलीस नागरिक समन्वय वाढावा या उद्देशाने इंदिरानगर येथील बौद्ध विहारातील जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले होते. या जनता दरबाराला माजी उपमहापौर बुधाराम सरनोबत आणि कल्याण तालुका पोलीस ठाण्याचे नवनियुक्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळासाहेब कुंभार उपस्थित होते. परिसरातील व्यापारी, नागरिक, युवक आणि महिलांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. नागरिकांच्या सहभागावर पोलिसांचा भर. वरिष्ठ पोलीस निरीक्षक कुंभार यांनी नागरिकांना आवाहन केलंय की परिसरात कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास तातडीने पोलिसांशी संपर्क साधावा. तुमची सजगता आणि पोलिसांसोबतचा समन्वय हेच सुरक्षिततेचे पहिले पाऊल आहे, असे त्यांनी स्पष्ट केलंय. तसेच त्यांनी 112 या पोलीस मदत क्रमांकाची माहिती दिली आहे, मात्र त्याचा वापर केवळ अत्यावश्यक प्रसंगीच करण्याचे आवाहन केलंय. इंदिरानगरमधील अनेक दुकानांमध्ये सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित नसल्याने निदर्शनास आणत पोलिसांनी अधिकाधिक व्यापाऱ्यांनी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचे निर्देश दिले. गुन्हेगारांवर नजर ठेवण्यासाठी आणि तपासासाठी पुरावे मिळवण्यासाठी सीसीटीव्ही महत्त्वाचे असल्याचं त्यांनी अधोरेखित केलंय. माजी उपमहापौर बुधाराम सरनोबत यांनी या प्रसंगी बोलताना नागरिक, व्यापारी आणि पोलीस यांच्यातील समन्वय वाढल्यास सुरक्षित समाज निर्मिती शक्य असल्याचं सांगितलंय. केवळ पोलिसांवर जबाबदारी न टाकता नागरिकांनीही सजगतेने भूमिका बजावणे आवश्यक आहे, असे मत त्यांनी व्यक्त केलंय. यावेळी इंदिरानगरमधील युवकांनी स्थानिक गट तयार करून परिसरात येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तींवर आणि नवीन भाडेकरूंवर लक्ष ठेवण्याचा निर्णय घेतलाय. सामूहिक जबाबदारीने सुरक्षा शक्य आहे, असा विश्वास सरनोबत यांनी व्यक्त केलाय. या जनता दरबारामुळे इंदिरानगरमधील नागरिकांमध्ये सुरक्षिततेबाबत जागरूकता निर्माण झाली असून पोलीस आणि नागरिक यांच्यातील संवाद अधिक बळकट होण्यास मदत झाली आहे. या प्रयत्नांमुळे भविष्यात चोरीच्या घटनांना आळा बसेल अशी अपेक्षा आहे. Bureau report, Titwala news, Thane.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.